ह्याच्यासाठी काही प्रिपेअर केलं नव्हतं की ही बाईक आज मिळणार आहे. benelli आणि कीवेचं शोरूम. कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay. मी स्वागत करतो तुमचं एका सुपर स्पॉन्टेनियस व्लॉगमध्ये. तुम्ही आता बघताय संध्याकाळ झाली आहे. मी कधीच संध्याकाळी असं काही व्लॉग करण्याच्या हिशोबाने निघत नाही, बट वाजलेत सात. तुम्हाला माझ्या टायटल आणि थंबनेलवरनं कळलंच असेल की आपण एका newbike ची delivery घ्यायला चाललो आहे. मला एवढी एक्साइटमेंट झाली की मी एवढ्या घाईघाईमध्ये तयारी करून निघालो आहे आणि कामावर पण सांगून टाकलं मी नाही येते. बट हां, आपण चाललोय जोगेश्वरीला. तुम्ही बघाल आता ती बाईक कुठली आहे. तर मी आता जास्त बोलत नाही, आपण एकदम फास्ट जाणार आहे. ट्राय करणार आहे की अर्ध्या पाऊण तासाच्या आसपास तिथे पोचावं, कारण बाकी सगळे पण ऑन रूट आहेत आणि बरेच माझे फ्रेंड्स वगैरे येणार आहेत, तर त्यांना अजून थांबवायचं नाही आहे. Let's try to reach early. आणि आता डायरेक्ट शोरूममध्येच भेटूया. एवढं ट्रॅफिक होतं आणि मला वाटलं मलाच लेट होणार आहे का काय, बट फायनली पवईच्या ट्रॅफिकमध्येच संकेत मला भेटला. गाडी आता तुम्हाला जी तुम्ही बघितली त्यामध्येच संकेत आहे, ज्याची ती गाडी आहे जी आपण delivery घ्यायला चाललो आहे. आता मला ॲक्च्युली जास्त घाई करायची गरज नाही, मी जाम रेमटवत आणली गाडी. बट आता संकेत मेन माणूसच मागे आहे, तर आपण लवकर जाऊन कायच करणार आहे. सो आपण आपलं जरा आता आरामात आरामात जाऊ, जसा रस्ता नेतोय. तर आईला हवा खूप येते, बट <clears throat> आता आपल्याला एवढी घाई नाही आहे, म्हणून मी तुम्हाला थोडासा कॉन्टॅक्ट सांगतो. याच्या आधी काहीच बोलता नाही आलं. तर ही बाईक आपण जी घ्यायला चाललो आहे ती आहे संकेतची. संकेत माझा मित्र आहे, संकेत वर्हाडी. त्याचं टॅटू स्टुडिओ आहे मुंबईमधला, one of the best tattoo studios, जो की दादरला आहे. आणि संकेत माझा स्कूल सिनियर पण आहे. सो आम्ही बऱ्याच वर्षांपासून एकमेकांना ओळखतो, चांगले फ्रेंड्स आहोत. मी ॲक्च्युली त्याच्या स्टुडिओमध्ये काही टाईम काम पण केलं आहे as a manager and consultant. So आणि तो चांगला रायडर आहे. आधी त्याच्याकडे आत्तापर्यंत B M W G S three ten होती.
Fully loaded. तुम्ही मे बी माझ्या रिसेंट Instagram स्टोरीजमध्ये वगैरे बघितलं असेल, मी त्याच्या बाईक सेलिंगसाठी एक पोस्ट टाकलेली, म्हणजे स्टोरी टाकत होतो दोन तीन दिवस. सो त्याची बाईक आता तो विकून फायनली नवीन घ्यायचा त्याचा विचार चालू होता आणि <clears throat> बजेटनुसार दोन बाईक्समध्ये त्याचा विचार चालू होता, जी होती होंडाची नवीन जी आता आली आहे five hundred N X I guess नाव आहे तिचं, ती बाईक आणि Benelli T R K five O two. So त्यांनी फायनली डिसाईड केलं आहे की Benelli T R K five O two घ्यायची, कारण आमच्या त्याच्या एक अजून एका मित्राकडे सेम बाईक आहे आणि त्याच्यामुळे त्याच्याकडनं रिव्ह्यूज आणि सगळं ऐकून त्याने ती बाईक घ्यायचं ठरवलं. सो आत्ता बेसिकली मी पण newbike घ्यायचं ठरवलेलं हे त्याच्याही आधीपासून ठरवलेलं. तो जेव्हा माझ्याबरोबर आलेला हिमालयनच्या एका टेस्ट राईड किंवा असंच आम्ही फर्स्ट बघायला गेलेलो जेव्हा हिमालयन, तेव्हा आलेला, तेव्हा तो पण बोलत होता की मी पण हिमालयन घेऊ का, बट नंतर असं झालं की नाही जाऊ दे आता three hundred C C already होती बी एम डब्ल्यू, तिथून फक्त फोर हंड्रेड फिफ्टी करायचं, तर त्यापेक्षा आता थोडंसं थोडं अजून बेटर, जरा बिग बाईक फील पण येतो, एक नवीन कंपनी पण अनुभवायला मिळेल आणि बी एम डब्ल्यू होती ऑलरेडी, त्यामुळे प्रीमियमनेसची सवय आहेच. तर बी एम डब्ल्यू वरनं आता benelli, धमाल धमाल बाईक आहे, एकदम ह्यूज आहे, मॉन्स्टर बाईक आहे एकदम. तुम्ही आता पुढे बघालच मी जेव्हा आपण रिव्हील करू बाईक तेव्हा. नॉर्मली खूप लोकांकडे तुम्हाला दिसणार नाही, हेवी बाईक आहे, बट रोड प्रेझेन्स तिचा एवढा बाप आहे की काय सांगू तुम्हाला, एकदम ह्यूज बाईक. आणि आता पुढे आपण या वर्षात सुद्धा काही राईड करणार आहे जेव्हा ह्या दोघं दोन बाईक्स आपल्या बरोबर असतील, दोन benelli टी आर केस आणि मे बी अजून एक हिमालयनसुद्धा. सो दोन टी आर केस, दोन हिमालयन्स आपला ग्रुप असेल रायडिंगचा. I hope ते खरं व्हावं आणि तसंच आम्ही राईड पण करावं आणि मजा येईल एवढ्या चार चार पॉवरफुल बाईक्स एका वेळी राईडला जातील तर. हे आलेलं आहे आपलं benelli आणि कीवेचं शोरूम. ही गाडी समोर उभी आहे, मला वाटतं तर हीच गाडी आहे जी त्याने घेतली आहे. ब्लॅक त्याचा कलर आहे भाई, ब्लॅक सगळ्या गाड्या ब्लॅक पाहिजेत, मॅट ब्लॅक पाहिजेत. चला आता आत जाऊया.
इथे कीवे कंपनीच्या पण गाड्या आहेत. Keeway is also a similar parent company, I guess. ही गाडी बघा, ही मला ॲक्च्युली आर एक्स हंड्रेड टाईपच्या फील देते, बट एकदम फिट अँड फिनिश एवढा क्लासी आहे याचं. ऑल ब्लॅक आहे, ऑल व्हाईट कलर आहे. ॲक्च्युली लोकांनी ह्या नवीन इटालियन और असो या फॉरेन ब्रँड्स असो, ह्यांना थोडंफार you know chance दिला पाहिजे, कारण ह्या कंपनीज ॲक्च्युली आपल्याला खूप valuable value for money product देतात. सर्व्हिसमध्ये थोडाफार कधी कधी वाटू शकतं, बट मला नाही वाटत बेनेलीमध्ये आत्तापर्यंत काही प्रॉब्लेम असेल, कारण माझ्या दोन फ्रेंड्सकडे benelli आहे. ह्याच्या आधी एकाकडे ती नेकेड व्हर्जन होतं सम, आता मी त्याचं नाव विसरलो, six hundred something, six hundred I I guess. So that was a bomb. आणि त्याला फक्त त्याला ॲक्च्युली फॅक्टरी फिटेड एक्झॉस्टच एकदम मस्त यायचा आणि त्याच्यात अजून एक एक्झेल एक्झॉस्ट टाकला तर सगळ्यात बाप आवाज यायचा. It's like the loudest bikes in the country. आणि आता आमच्या दोन फ्रेंड्सकडे, एकाकडे ऑलरेडी टी आर के आहे आणि आता संकेत परत एक टी आर के घेतो आहे. सो it's like तीन बाईक बेनेलीच्या, there is no problem, you should anyway go for it. या बाईकचा ओनर हा इकडे संकेत दिसतोय का बाहेर? ही काळी जी गाडी आहे ना, त्यातून येतोय. इथे मी लोकांच्या आधी पोचतोय. मला लेट कळलंय आणि त्यांच्या त्यांच्याहून जास्त लेट तर मला कळलंय, पण मी त्यांच्या आधीच येऊन पोचलोय.
छह बजे निकले हम लोग, पहाटे होते
Himalayan contender, Himalayan brother.
कसं आहेस? हा, अरे आली.
आता पाच दिवसात येईल.
Thank you so much.
One two three go.
हम तो सिनेमैटिक में चाबी ना
शाबास. घरनं घेऊन यायला पाहिजे होती चादर.
चालू कर.
First time.
चालवायला येते बस, बाकी वाचता येत नाही.
बाकी काय नाही. असं काय असं डान्स करतोय. पुढे ठेवून दिलं.
फायनली सगळे निघतोय नवीन नवीन गाडी घेऊन. ती संकेतची फोर व्हीलर, मागे गौरव आहे, त्याने पण हिमालयन बुक केली आहे आपल्याच बरोबर. एक नंबर वाटते गाडी, ह्यूज प्रेझेन्स आहे गाडीचा, कमाल. या गाडीबद्दल सांगायचं झालं तर ही आहे Benelli T R K five zero two X. हा एक्स मॉडेल आहे. ह्याच्यामध्ये नुसती Benelli five T R K five zero two पण येते, ती थोडीशी कमी ॲडव्हेंचरस आहे, म्हणजे ही जरा ॲडव्हेंचर फोकस्ड बाईक आहे. थोडं टायर्स आणि रिम्समध्ये वगैरे फरक आहे, मे बी हा सीट हाईट थोडी कमी आहे, असं बरंच काय काय फरक आहे. But Benelli as a as a company तुम्ही बघाल तर five hundred C C's bike आहे, but it's very much capable of doing long distance touring. आणि ते लोक बाय म्हणजे कंपनीमधनंच फिटेड तुम्हाला दिसतात हे सॅडल स्टेज आहेत बाजूला. सो बेसिकली तुम्हाला डायरेक्ट आणून सॅडल बॅग्स टाकायच्या आहेत आणि निघायचं आहे. मागे फक्त एक टॉप बॉक्सची प्लेट लावायची आहे, डायरेक्ट निघायचं आहे. पुढे तुम्हाला इंजिन गार्ड दिसत आहे, हे डायरेक्ट कंपनी फिटेड दिलेलं आहे. इंजिन गार्ड, सॅडल स्टेज आणि त्याची विंडस्क्रीन. विंडस्क्रीन पण बघाल तर ती खूप टॉल विंडस्क्रीन आहे. ही नॉर्मली आपल्याला सगळ्यांना लावायला लागते बाहेरनं वेगळी, बट नकल गार्ड झाले अजून. अशा बऱ्याच गोष्टी, म्हणजे मी आता जेवढं बघितलं ॲटलिस्ट चार पाच ॲक्सेसरीज तरी डायरेक्टली कंपनीतूनच लागून आल्या आहेत आणि त्या ऑल इन्क्लुझिव्ह आहेत, म्हणजे बाईकच्याच प्राईजमध्ये. So it's a very good deal actually तसं बघायचं झालं तर. वेटचा इश्यू सोडला तर बाकी एकदम प्लांटेड गाडी असणार आहे ही हायवेजना वगैरे. Long distance, long high speeds, not a problem. आमचा एक फ्रेंड होता जो ह्याचा, आमची दुसरी जी benelli आहे संकेतच्या फ्रेंडची, अक्षय म्हणून त्याचं नाव आहे, आणि त्याच्याकडे पण आहे benelli. तर त्यांनी जेव्हा एकदा मला त्याने संकेतने सांगितलेलं, त्याने एकदा एक राईड केलेली ह्यांनी जी स्टार्ट केलेली त्यांनी स्पिती, I guess Spiti राईडला गेलेले हे लोक, आणि अक्षय जो आहे तो बेनेलीवर नंतर जॉईन होणार होता. तर हे लोक I guess एक का दोन दिवस आधी निघून गुजरातमध्ये जाऊन थांबलेले, असं स्टे वगैरे करत होते. आणि त्यानंतर एका का दोन दिवसानंतर अक्षयने बेनेलीवर राईड स्टार्ट केली आणि डायरेक्ट सातशे किलोमीटर तो एका दिवसात आलेला, असं त्याने मला सांगितलेलं. म्हणजे it's like very capable this bike. नाही असंच असेल माझ्या मते असं. हा ना, गेलं उडून तर. <laughs> तर अशा प्रकारे आज एका पॉवर बाईकची delivery घेतलेली आहे, Benelli T R K five zero two X. Very happy for माझा मित्र संकेत. फायनली म्हणजे ग्रुपमध्ये एक मोठी बाईक आलेली आहे. असं अशा वेळी ॲक्च्युली म्हणजे आम्ही आत्तापर्यंत कधी राईड नाही केले, कारण माझ्याकडे बाईक नव्हती. बट मी आता हिमालयन आल्यानंतर करणारच आहे. आणि त्यां ह्याने ऑलरेडी आधी राईड बरंच केलेलं आहे, तेव्हा तो मला बोलायचा की चल राईडला चल, बट आपल्याकडे बाईकच नसल्याने कधी आपण राईड केली नाही. आणि आता आपण जेव्हा राईड करायला स्टार्ट करू तेव्हा एवढी मजा येईल की दोन पॉवर बाईक्स आहेत, दोन टी आर के असणार आहेत, माझी हिमालयन आहे. हा जो मागे बसला आहे संकेतचा तो दुर्गेश आहे, त्याच्याकडे एक्सपल्स आहे, त्याचंही यूट्यूब चॅनल आहे, by the way please checkout करा. आणि ग्रुपमध्ये कोणी पण अशी मोठी बाईक घेतली ना की असं इन्स्पिरेशन येतं थोडंसं की बाबा प्रीमियम आणि मोठी बाईक आहे, it's like a huge bike आहे. आणि ह्यूज म्हणजे not in the sense of dimensions but असं प्रीमियमनेसमध्ये. तर त्याने असं इन्स्पिरेशन येतं की भाई आपण पण काहीतरी घेतली पाहिजे. आपण आता स्टार्ट म्हणून हिमालयन घेतलेली आहे, which I have no regrets about, कारण मी आत्ता त्या सेगमेंटवर जम्प करतोय. संकेत त्याच सेगमेंटवरनं आता वर त्याने जम्प घेतलेली आहे आणि ही मोठी बाईक घेतलेली आहे. आपण पण काहीतरी करू पुढे, मे बी दोन तीन वर्ष, चार वर्ष, हु नोज, बट नक्की ड्रीम तर असेल मोठी बाईकवर शिफ्ट व्हायचं. माझी ड्रीम बाईक कुठली आहे असं विचाराल तर दोन बाईक्स आहेत ॲक्च्युली. एक आहे होंडा आफ्रिका ट्विन आणि दुसरी आहे यामाहा टेनेर सेवन हंड्रेड. यामाहा आपल्याकडे नाहीच मिळत, इंडियामध्ये लॉन्चच नाही आहे. आफ्रिका ट्विन मिळते बट प्राइझिंग तिची अराउंड ट्वेंटी फोर लॅक्स आहे. सो ते सध्या तरी आपल्या आवाक्याच्या बाहेर आहे, बट कधी ना कधी नक्की घेऊ. सध्या या बाईकच्या खुशीमध्ये आणि एक्साइटमेंटमध्ये बनवलेला हा व्लॉग मी आता एंड करतो आणि आपण पुन्हा भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.